कागल तालुक्यातील मुरगुड ही दुसऱ्या क्रमांकाची नगर परिषद आहे. या नगरपालिकेच्या निवडणूक प्रचाराचा प्रारंभ भारतीय जनता पक्षामार्फत सुरू झाला आहे. मुरगुडचे माजी नगराध्यक्ष प्रवीणसिंह पाटील यांच्या नेतृत्वाखाली दीपावली पाडव्याचा शुभ मुहूर्तावर प्रचार प्रारंभ करण्यात आला. यावेळी प्रवीणसिंह पाटील यांनी राष्ट्रप्रथम हे लक्षात ठेवून सीमेवर जवान आणि शेतातील कष्टकरी यांच्या विकासाचे स्वप्न बाळगणारा आणि स्वच्छ प्रतिमा असलेला असा हा भाजप पक्ष आहे. आमचे इतर सहकारी पक्ष आणि सर्व कार्यकर्ते यांच्याशी समन्वयाने निवडणूक प्रचाराचे धोरण आखले जाईल असं सांगितलं. यावेळी सुहासिनी प्रवीणसिंह पाटील, दिग्विजयसिंह पाटील, सत्यजित पाटील, सुधीर सावर्डेकर, संजय मोरबाळे, जगन्नाथ पुजारी आदी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला उपस्थित होत्या.
आज दिवाळी पाडव्याच्या मुहूर्तावर भारतीय जनता पार्टीच्या मुरगुड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. अजून एकंदरीत सगळा विचार करत असताना पक्षाच्या वतीनं पक्षाचं काम सर्वसामान्य शेतकरी नागरिकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही आज हा मुहूर्त साधलेला आहे.
लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आता यंदाची भाऊबीज साजरी करूया आपल्या रानवारा रिसॉर्टमध्ये. भाऊबीज साजरी करा तुम्ही, बहिणीला गिफ्ट देऊ आम्ही. होय, रानवारामध्ये भावाची ओवाळणी करून अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आस्वाद घेऊया. खास भाऊबीजसाठी चिकन गावरान, मटन भाकरीसह अनेक नॉनव्हेज व्हरायटीची रेलचेल. तर शाकाहारी मेनूमध्ये गावरान व्हेज थाळीपासून पंजाबी आणि चायनीज पदार्थांची व्हरायटी उपलब्ध. तेव्हा धमाल मजा मस्ती आणि दिवाळीच्या सुट्टीचा आनंद घेण्यासाठी आपल्या रानवारा रिसॉर्टला अवश्य भेट द्या. फॅमिली आणि ग्रुप बुकिंगसाठी आजच संपर्क करा शहाण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर एकोणचाळीस एकोणपन्नास.